ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात घरफोडी, मारहाणसारख्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत चालली आहे. असाच एक प्रकार कॅम्प नंबर 4च्या सुभाष टेकडी महात्मा फुले कॉलनी परिसरात घडलाय. चोरट्यांनी घरफोडी करत तब्बल 1 लाखांपेक्षा अधिक मुद्देमाल लंपास केलाय. अश्विनी वासनिक यांचं सुभाष टेकडीच्या महात्मा फुले कॉलनीमध्ये घर आहे. त्यांचे 2 रूम असून एका रूममध्ये ते सर्व कुटुंब रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी जातात. परंतु अज्ञात चोरट्यांनी संधी साधून घराचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश करत तब्बल 40,000 रुपये रोख, सोनं, टीव्ही यासारख्या वस्तू लंपास केल्यात.
आमच्या घरी घरफोडी झालेली आहे. आमच्या घरातलं आम्ही मागच्या घराच्या दुसऱ्या रूममध्ये झोपलेलो होतो. ह्या घरी आल्यानंतर आम्हाला समजलं आमच्या घरात चोरी झालेली आहे म्हणून. त्याच्यातून पैसे, सोनं आणि TV, mobile वगैरे सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत. रक्कम पण गेली आहे त्याच्यामध्ये. आणि काही गोष्टीमुळं आमच्या घरात आम्ही तक्रार नोंदवलेली, पण तक्रार काय आज नोंदवल्यानंतर पण आमच्या घरात काय अजून सगळ्या गोष्टीचा काय पोलिसांनी निकाल घेतला नाही. अजून आमचं सोनं वगैरे काही भेटलं नाही. आमच्या गोष्टी भेटले पाहिजे ह्यासाठी पोलिसांनी आमची सगळ्या गोष्टीची हे घेत.
आता या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.